ओबीसी विद्यार्थ्यांसाठीचे स्वतंत्र वसतिगृह अद्ययावत सोयीसुविधा करून सुरू करण्यात यावे या मागणीसाठी तसेच अंतरवाली सराटी जिल्हा जालना येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने आरक्षण बचाव आमरण उपोषण सुरू आहे. याला पाठिंबा म्हणून सुद्धा ओबीसी बहुजन आघाडी अमरावती यांच्या वतीने विभागीय समाज कल्याण भवन समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र असे 72 वसतिगृह राज्य शासनाने मंजूर केले आहे. त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील अद्ययावत सोयीसुविधा करून ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठीचे वसतिगृह सुरू करण्यात यावे या मागणीसाठी तथा अंतरवाली सराटी येथे ओबीसी बहुजन भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने आरक्षण बचाव आमरण उपोषण सुरू आहे. यात बाळासाहेब बटुळे, ॲडव्होकेट मंगेश ससाने, संतोष वीरकर, शरद राठोड, विठ्ठल तडेकर, बाळासाहेब दखणे या 6 योद्ध्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. यातील यांची दखल राज्य शासन व प्रशासनाने घेतली आहे. परिणामी ओबीसीच्या भावना तीव्र झाल्या. परिणामी याला पाठिंबा म्हणून ओबीसी बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर यांच्या नेतृत्वात तसेच आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा विदर्भ प्रभारी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, विदर्भ अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती माजी सभापती अशोक दहीकर, ओबीसी जनमोर्चा प्रदेश उपाध्यक्ष VD काळे यांच्या उपस्थितीत विभागीय समाज कल्याण भवन समोर एक दिवसीय धरणे आंदोलन सकाळी 10 ते 3 पर्यंत आयोजित करण्यात आले. धरणे आंदोलनात महिला जिल्हाध्यक्ष निलिमा मुळे, सुभाष सातव, संजय वरेकर, अमरावती शहर अध्यक्ष अजय राऊत, अमरावती जिल्हा उपाध्यक्ष नंदू सहारे, अमरावती जिल्हा उपाध्यक्ष निरंजन कुरवाडे, अमरावती जिल्हा संघटक तुषार वाढणकर, जिल्हा सरचिटणीस ललित ढेपे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संजय वाघुडे, अंजनगाव सुर्जी शहर अध्यक्ष चंद्रशेखर देशमुख, शहर उपाध्यक्ष सूरज पवार, शशिकांत नवले, चेतन खंडारे, अक्षय हाडोळे, राजेंद्र ठाकरे, राजेंद्र सरोदे, अमोल हाडोळे, माधुरी भुयार, सुनीता गुल्हाने, योगिता गणोरकर, दीपाली गणोरकर तसेच अरविंद अलोकार, संदेश अहेकर, संदीप राऊत, ॲडव्होकेट प्रभाकर वानखडे, नारायण सांडे, अंबादास मोहकर, डॉक्टर चंद्रशेखर कुरडकर आदी उपस्थित होते.
जय ओबीसी. जय. मी प्रवीण पेटकर, जिल्हाध्यक्ष, ओबीसी बहुजन आघाडी अमरावती. आज अमरावती महाराष्ट्र सरकारने या महाराष्ट्रामध्ये 72 वसतिगृह मंजूर केले. त्यापैकी अमरावती जिल्ह्यातलं वसतिगृह एक मुलांसाठी आणि एक मुलींसाठी गेल्या सत्र सुरू झालं 3 महिन्यापासून अजूनपर्यंत सुरू केलेलं नाही. या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह आहे ते त्वरित सुरू करण्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वात आज या इतर मागासवर्गीय समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक दिवसीय आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये आमचा ओबीसी बांधव, ओबीसी विद्यार्थी सर्व सामील झालेले आहेत आणि या धरणे आंदोलनातून आम्ही या शासनाला इशारा देऊ इच्छितो की येत्या 5 दिवसामध्ये हे वसतिगृह सुरू झाले पाहिजे, अन्यथा याच कार्यालयासमोर आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन छेडणार आहोत. त्याकरता ही संपूर्ण एक दिवसीय आंदोलन आज आम्ही इशारा आंदोलन म्हणून या कार्यालयाला देत आहोत.
आज अमरावती येथे आयुक्त कार्यालय सामाजिक न्याय भवन या ठिकाणी आम्ही आलेले आहोत. या ठिकाणी पाचही जिल्ह्याचं हे हेड ऑफिस आहे आणि आमच्याकडे यवतमाळला सुद्धा याचं आंदोलन झालं. 36 जिल्ह्यामध्ये 100 विद्यार्थी आणि 100 विद्यार्थिनी असे 72 हॉस्टेल प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक मुलींसाठी आणि एक मुलांसाठी असा शासनाने अनेक वर्षापासून आम्हाला दिलेला एक प्रकारचा लतीफा आहे, परंतु तो चुटकुला अजूनही जमत नाही. फडणवीस आले आणि फडणवीस गेले आणि त्यानंतर नवीन शिंदे सरकार आलं, परंतु ते आम्हाला भूलतापा देत आहे. सध्या आमचा रेटा लागू नसल्यामुळे आम्ही गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा इत्यादी ठिकाणी हॉस्टेल सुरू झालेले आहेत. यवतमाळलासुद्धा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, तर कालच मला यवतमाळचं पत्र मिळालं की यवतमाळामध्ये पुढच्या 4-5 दिवसामध्ये सुरू होईल. तिथल्या हॉस्टेलची सगळ्या जागा वगैरे ठरलेल्या आहेत, परंतु अजूनसुद्धा हॉस्टेल सुरू झालेले नाही. मुलांच्या ॲडमिशन झालेल्या आहेत, मुलींच्या ॲडमिशन झालेल्या आहेत, त्यांना खोल्या कराव्या लागतात, त्यांना पैसे भरावे लागतात, त्यांच्याकडे पैसे नाही. त्यामुळे ह्या लेकरांचे वांदे आहेत, त्यांचे त्या शिक्षणापासून यामुळे वंचित होऊ शकतात. म्हणून शासनाला जर हे काम करायचं आहे तर ते त्वरित करावं. महाज्योतीच्या मार्फत करा, राज्य शासनाच्या माध्यमातून करा, आमचं काहीच म्हणणं नाही, परंतु हे लवकरात लवकर सुरू करावे. जर या महिन्याच्या अखेरपर्यंत जर हे होत नसेल तर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांना देतो आहे. शासनानं या अनुषंगानं जागृत राहावं आणि याची काळजी घ्यावी, अन्यथा संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल याची त्यांनी नोंद घ्यावी.
Dinkar Sundarkar, the sting operation news, Nandgaon Peth.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.